मध्ये कशा त्या समस्यांना तोंड देतो. त्याच्यामुळे मी तुमच्याकडनं अशी अपेक्षा करते की तुम्ही जास्तीत जास्त महिलांना, ज्या काही नगरसेवक पदासाठी उभे आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी मी उभी आहे, आम्हाला प्रचंड मताने विजयी करा आणि आम्हाला तुमची सेवेची संधी द्या. आपण आता बघतो लाडक्या बहिणींसाठी, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
आमच्या गल्लीत बेस्ट आहे.
तर तुम्ही आम्हाला जर प्रचंड मताने विजयी केलं तर आमच्या विश्वासाखातर त्यांनी जो काही आतापर्यंत के-, उभा केलेला आहे त्या आधारावरती आम्ही पुढचा विकास घडवून आणू आणि धरणगाव शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकू, ही मी आता तुम्हाला शब्द देते आणि आश्वासन पण देते. धन्यवाद.
मी जाणीवपूर्वक सांगतो की ज्या वेळेस तुमच्या समोर समाजाचे उमेदवार उभे होते तेव्हा तुम्ही काय केलं, तेव्हा तुम्ही कुणाचा प्रचार केला, तुम्ही कुणाला पाडला, तेव्हा मी माडी नव्हतो का? मला तिकीट मिळालं नाही असा कुठलाही प्रकार नाही. कारण गोष्ट युती असते, युतीच्या संदर्भात दोन पाऊल पुढे जावं लागतं, दोन पाऊल मागे यावं लागतं. आणि आदरणीय गुलाबराव पाटील ज्या वेळेस शिंदे साहेबांसोबत महायुतीत आले त्यावेळेस त्यांना सर्व शब्द दिले होते की तुम्हाला जे लागेल ते आम्ही देऊ. खरोखर तरी आदरणीय पालकमंत्र्यांनी एक सीट बापूसाहेब आणि सर्व बसलेले व्यासपीठ सहित सर्वांना सांगतो की भाजपाला नशिराबाद नगरपालिकेत नगराध्यक्ष सीट आदरणीय भाऊंनी बहाल केलं, तर दुसरं सीट इकडे देतील कसं काय? नाही दिलं. रेसमध्ये मी होतो, नंतर सर्वे झाला, त्याच्यात सुद्धा माझं नाव होतं, माझ्याविषयी सहानुभूती, सर्व गोष्टी बरोबर आहे, परंतु नशिबाचा पुढे चालत नाही. या माझ्या बहिणीचं, माझी वहिनी सुद्धा लागतात, त्यांचं नशीब बोलवत होतं. आणि साहेबांना, शिंदे साहेबांना सुद्धा त्यांना उत्तर द्यायचं आहे, त्यांनाही पक्ष चालवायचा आहे. आपल्या पालकमंत्री साहेबांनी त्याचबरोबर आदरणीय गिरीशभाऊ महाजन मंगेशदादा यांनी सांगितलं, संजू तुला दोन पाऊल मागे जावं लागेल, आपल्याला युतीचा राडा, युतीचा गाडा चालवायचा आहे आणि याच्यासाठी आपल्याला मागे जावं लागेल. काही हरकत नाही, त्यांचं नशीब असं ताईचं नशीब बनवतो, त्यांना भेटलं. तरी असा कुठलाही प्रकार नाही की मला नगराध्यक्षाचं तिकीट मिळालं नाही. हे म्हणतात हे साडेआठ हजार माळी समाज आणि तुम्ही त्यांना कसं काय देत नाही. मग आम्ही म्हणतो विरोधकांना त्यांना द्या ना तिकीट, त्यांच्याकडे नसेल तर दुसरे उमेदवार होते दुसऱ्यांना द्या. हा जो माझ्या विरोधात उभा आहे परमेश्वर, त्याला दिलं असतं, तोही चांगला होता, त्याला काय दिलं नाही तुम्ही? अशा भावना भडकवण्याचा प्रयत्न वारा घालायचा नाही. आणि तर बापूसाहेब आमच्या लाडक्या बहिणी जर उत्तर देत नसल्या, परंतु ते मतदानाचा पेटीत बटन दाबून ते चांगल्या चांगल्यांना उचलून टाकतात. सात नगरसेवकांना प्रतिनिधित्व सुद्धा दिलेलं आहे जे आता उभा राहते. आणि मी सांगतो, हे यांचा खोट्या बोलतापणा बळी पडू नका.
वर्षापासून धरणगावमध्ये एक अति गतीने विकास होत आहे. पाण्याचा प्रश्न सुटला, महत्वाचे रस्ते झाले. आता या ठिकाणी आपण सभा घेतो बापू, मला सांगण्यासाठी या जे मधोमध गडर आहे बापू, येत्या काळामध्ये या ठिकाणी पुढच्या आपण जर आठ दोन तीन महिन्यांनी येऊ, या ठिकाणी अशी गडर ही दिसणार नाही. हे सुद्धा धरणगाव अमृत दोन टप्पा योजना म्हणजे ज्या आपल्या शहरामध्ये ओपन गडर आहे मित्रांनो, या ओपन गडरी सुद्धा या धरणगाव शहरात दिसणार नाही. दुसरी गोष्ट, धरणी नाला, धरणी नाला, धरणी नाला. अरे हो, धरणी नाला पाणी होऊ नका पूर येस, अतिशय दुर्गंधी येते. म्हणजे शहरात मध्यभागी हा नाला आहे, या नाल्याचे सुद्धा मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण होईल आणि पुढच्या काळामध्ये धरणी नाल्याचा सुद्धा दुर्गंधी आणि भविष्यात आपल्याकडे पैपावणे नाला होता बुवा, आपल्याला सांगावं लागेल लोकांना नाला होता, पण हे सुशोभीकरण झालं. यासाठी आपल्याला काम करणारे लोक लागतात आणि काम करण्यासाठी आपल्या महाराष्ट्र सरकारमध्ये आपल्या विचाराचे मुख्यमंत्री म्हणजे आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा देवेंद्र भाऊ फडणवीस आणि जिल्ह्यामध्ये माननीय पालकमंत्री आपल्या मतदारसंघाचे आमदार गुलाबभाऊ पाटील, जेना घर लगन राहस त्यांना घरात चांगली पंगत होत. मग आपला जर मतदारसंघाला पालकमंत्री शे, जरी आपला अकरा मतदारसंघ असतील तर आपल्याकडे आपला मतदारसंघाचा माणूस त्या ठिकाणी वागण्यासाठी आपण बसवलेलं आहे. म्हणून धरणगावच्या जनतेने विचार करायचाच नाही. जर आपल्या जिल्ह्याला जर शंभर रुपये आले तर आपला माणूस तिथं बसलेला आहे, आपल्याला पन्नास रुपये धरणगाव शहरासाठी मिळाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. दुसरी गोष्ट, इकडच्या बाजूला एक तलाव आहे, तिकडच्या बाजूला तलाव आहे. मी तुमले थोडस प्रश्न, जलतरण म्हणजे मराठी शब्द आहे, बोट म्हणजे इंग्लिश. मग या दोघी तलावांमध्ये आपण येत्या काळामध्ये या तलावाचे सुद्धा सुशोभीकरण होणार आहे आणि दोघी तलावांमध्ये एक जलतरण म्हणजे छोट्या छोट्या बोटी आणि त्या ठिकाणी आपल्या लहान मुलांसाठी, वृद्धांसाठी, माझ्या माता भगिनींसाठी एक पर्यटक स्थळ सुद्धा दोघी तलावांसाठी निर्माण होणार आहे येत्या काळामध्ये. अनेक गोष्टी धरणगावमध्ये, पण यासाठी आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार वैशालीताई, नगरसेवकाचे उमेदवार रुपालीताई आणि नगरसेवकाचे उमेदवार आमचे संजय भाऊ महाजन. आता संजय भाऊ महाजन बद्दल जर म्हणायचं म्हटलं, सगळ्यांनी महाभारत ऐकलं ते जात नाही, पण तिथे एक संजय नावाचा माणूस होता, पुढे काय घडणार आहे एकच ठिकाणी बघून सांगत होता, असा आमच्या संजय भाऊ.